दोनशे चाळीस झाले तरी दोन टेकू घेतले नितीश कुमारचे आणि त्या चंद्रबाबू नायडूचे. ते खासदार साहेब म्हटले ते बरोबर आहे. आज त्यांच्या माग पुढं पोलीस फिरतायत, अधिकारी फिरतायत. याचं कारण हे दोन टेकू भाजपने घेतलेले. नितीश कुमार यांचं दुसरं नाव आहे पलटूराम. गडी कधी पलटी मारेल सांगता येत नाही. चंद्राबाबू नायडूच्या विरोधात भाजपने पूर्ण जुपी केलेली, तिथल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना तुरुंगात घातलेलं. त्या चंद्राबाबू नायडूंवर शिव्याशाप करणारे म्हणजे टीका करणारे भाजप जाऊन पाया पडले आणि त्यांचा पाठिंबा घेतला. तो पण वेळेचीच वाट बघत असेल ना. त्यामुळे हे सरकार काही पाच वर्ष काढणार नाही. त्यामुळे निलेश लंके जे म्हटले ते लंके साहेबांची वाणी खरी ठरणार आहे, कारण आई मळणगंगेचा आशीर्वाद आहे. वर्ष सहा महिन्यात सरकार खाली आल्याशिवाय राहणार नाही. आणि सत्तारूढ पक्षाचे खासदार म्हणून निलेश लंके एक दिवस पुन्हा या पाच वर्षातच दिल्लीला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सत्तारूढ पक्षाचे खासदार म्हणून जातील.